नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी परत एकदा एक क्वेश्चन घेऊन आलोय. प्रश्न काय तर तुम्ही नीट ऐका. एक चोर गाडीमध्ये 80 किलोमीटर पर आवर वेगाने पळतोय, त्याच्या मागे पोलिसांची गाडी 100 किलोमीटर पर आवर वेगाने धावते आहे. चोर व पोलीस यांच्यामधील अंतर जर 10 किलोमीटरचे असेल तर तो पोलीस त्या चोरास किती वेळात पकडेल? असा प्रश्न छत्रपती संभाजीनगर पोलीस 2023 ला हा प्रश्न पडलेला आहे. आणि असा प्रश्न पडल्यानंतर कसं सॉल्व्ह करायचं? काहीच नाही विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम त्यांच्यामधील जे काय अंतर आहे, या दोघांमधील आता अंतर किती विद्यार्थी मित्रांनो? 10 किलोमीटर. प्रथमतः ते घ्यायचं 10 किलोमीटर, बरोबर. परत छेदात ह्या दोघांमधला फरक, कारण का हा फरक का घ्यायचा? जर दोन्ही एकाच दिशेने जात असेल तर वेगामधला अंतर घेतात, म्हणून 100 वजा 80 ही इथं घ्यायचं. हा, आता याला 18 छेद 5 ने गुणायचं का नाही? का नाही गुणायचं? जर हे किलोमीटर आणि हा किलोमीटर पर हवर आहे तर याला गुणण्याची गरज नाही. मग इथं 10, या दोघांची वजाबाकी किती आली विद्यार्थी मित्रांनो? 20. आणि याला जर भाग दिला 0 0 कट, आलं उत्तर 1/2 तास. आता हे 1/2 तास म्हणजेच काय? हे अर्धा तास आहे आणि अर्धा तास म्हणजेच किती मिनिटं? तर 30 मिनिटं. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 30 मिनिटं. पुढचा प्रश्न हा पालघर पोलीस 2023 ला पडलेला आहे. याचं उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. जय हिंद.